Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे Ambad येथून. Ambad नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस छाननीत नगराध्यक्ष पदासाठी बारा आणि नगरसेवक पदासाठी एकशे सोळा उमेदवार वैध. जालन्यातील Ambad नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत दाखल झालेल्या नामनिर्देशन पत्राची छाननी आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय Ambad येथे पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार विजय चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार छाननी प्रक्रियेत थेट नगराध्यक्ष पदासाठी बारा तर नगरसेवक पदासाठी एकूण एकशे सोळा उमेदवार वैध ठरले आहेत. छाननी प्रक्रिया दिनांक अठरा आज सकाळी अकरा वाजता निवडणूक निरीक्षक विजय राऊत, उपविभागीय दंडाधिकारी उमाकांत पारधी, सहाय्यक निवडणूक अधिकारी मनोज उकिरडे यांच्या उपस्थितीत पारदर्शकपणे पार पडली. यावेळी जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी कार्यालयास भेट देऊन पाहणी केली. छाननीचा संक्षिप्त अहवाल. थेट नगराध्यक्षपद बारा उमेदवार वैध, नगरसेवक पद प्रभाग एक ते अकरा एकशे सोळा उमेदवार वैध. अवैध पात्र उमेदवारी पक्षाचे अधिकृत ए बी फॉर्म वेळेत किंवा मूळ स्वरूपात सादर न केल्यामुळे तीन उमेदवाराची उमेदवारी अवैध. प्रभाग क्रमांक आठ अ, प्रभाग क्रमांक नऊ ब, प्रभाग क्रमांक दहा अ असे आहे. पुढील निवडणूक कार्यक्रम. उमेदवारी मागे घेणे एकोणावीस ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत. अपील दाखल करण्याची शेवटची तारीख पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. चिन्ह वाटप सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते अंतिम उमेदवाराची निवडणूक चिन्हाचे वाटप. निवडणूक निर्णय अधिकारी विजय चव्हाण यांनी सर्व उमेदवारांना नियोजित वेळापत्रकाचे पालन करण्याचे आवाहन केले. तसेच मतपत्रिकेसाठी आवश्यक रंगीत फोटो, निवडणूक खर्च नोंदवही संदर्भातील सर्व कार्यवाहीसाठी तहसील कार्यालय निवडणूक शाखेशी संपर्क साधण्याचे निर्देश दिले आहे. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, Ambad.